अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला 60 दिवसाचं अनुष्ठान आपल्याला करायचं आहे. त्या 60 दिवसाच्या अनुष्ठानामध्ये कोणतंही न यंत्र, विना यंत्र, विना तंत्र, विना पूजा मांडणी हे 60 दिवसाचं अनुष्ठान आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. साधं सोपं अनुष्ठान आहे. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. अनुष्ठान म्हटलं तर खूप जण म्हणतात, दादा मग कोणतं यंत्र घ्यायचं? आता यंत्राचा एवढा बाजार झाला की देव घरात आता यंत्र ठेवायला, देव ठेवायला जागा नाही जेवढे यंत्र झाले. देवघरात जास्त यंत्र ठेवू नये. नवीन नवीन यंत्र तयार होऊ लागले आणि नवीन नवीन यंत्र ठेवल्याने देव बाहेर चालले आणि यंत्र जास्त चालू लागले. म्हणून मोजके यंत्र ठेवा, नाही ठेवलं तरी चालतं. देवघरात आपल्या देवीचा टाक, खंडोबाचा टाक, बस, काही गरज नाही बाकी यंत्राची. मग हे 60 दिवसाचं अनुष्ठान आपल्याला करायचं आहे. कधी करायचं? सकाळी करायचं, रात्री करायचं, काय करायचं? आपण महाराजांचं 60 दिवसाचं अनुष्ठान करणार आहोत. या अनुष्ठानाला सवळ असं अशा गोष्टी काहीच नाहीये. हे अनुष्ठान म्हणजे आपण 60 दिवस संकल्प करून आपण प्रत्येक आपल्या दिवसभरामध्ये, आपला जो दिवसभर असतो, एक 24 तास जो वेळ असतो आपल्याला, त्याच्यामध्ये ते 12 घंटे आपण ते झोपेमध्ये जातात. राहिला जो वेळ असतो, काही वेळ तर मोबाईल बघण्यामध्ये जातो. मग जो वेळ राहील त्या वेळामध्ये प्रत्येक 5 मिनिटाला आपल्याला आपल्या इष्टदेवतेचं नाव घ्यायचंय. दिवसभरामध्ये प्रत्येक घंट्यामध्ये प्रत्येक 5 मिनिटाला आपल्या इष्टदेवतेचं नाव घ्या. मग तुम्ही म्हणणार कोणाचं नाव घ्यायचं? तुम्हाला जर भगवान शंकर आवडत असेल तर शंकराचं नाव घ्या. तुम्हाला जर दत्त महाराज आवडत असेल तर दत्त महाराज, कोणाला श्री स्वामी समर्थ महाराज, गजानन महाराज, तुम्हाला ज्या देवाचं नाव घ्यायचं असेल त्या देवाचं नाव प्रत्येक 5 मिनिटाला आपण घ्यायचं. आपण आठवण करायची. हेच अनुष्ठान आहे आपलं, आठवण करायची. हे आपल्याला सलग 60 दिवस करायचं. 60 दिवस तुम्ही रोज रोज एकदा आपल्याला सवय लागली, एकदा सवय लागल्यानंतर आपल्याला हळूहळू हळूहळू हळू सवय लागेल आणि सवय लागल्यानंतर नामस्मरणाची ताकद आपल्यापर्यंत येईल.
जेव्हा जो व्यक्ती 13 कोटी नामजप करतो, 13 कोटी श्रीरामाचा असेल, रामचंद्रांचा असेल, आपल्या गुरुदेवताचा असेल, गुरुमंत्राचा असेल, 13 कोटी नामजप पूर्ण होतो तर एक प्रकारची एनर्जी आपल्या शरीराच्या आजूबाजूला निर्माण होत असते. मग तसंच आजपासून जरी आपण चालू केलं, मी आजपासून सुरू करणार आहे की प्रत्येक 5 मिनिटाला महाराजांचं नाव असेल, गुरुमंत्राचं नाव असेल, हे प्रत्येक 5 मिनिटाला आपल्या आठवणीत यायला पाहिजे. आपण पैसे मोजताना कसं एकाग्र होऊन पैसे मोजतो, तसंच नामस्मरण करताना नुसतं नुसतं जपमाळ घ्यायची, 11 माळी झाल्या नुसतं माळ फिरवायची, तर 11 माळीचं महत्व नाही. तसं नुसतं माळ वाढायची, इकडे गप्पा मारणं चालू, मन स्थिर होत नाही आपलं. म्हणून प्रत्येक 5-5 मिनिटाला आपण आपल्या इष्टदेवतेचं नाव घ्यायचं आणि जेवढं तुम्ही नामस्मरण करणार ते नामस्मरणाला खूप महत्व आहे. ह्या कलियुगामध्ये ना यंत्र ना तंत्र, नामस्मरण जो व्यक्ती करतो तोच व्यक्ती तरला जातो. लक्षात ठेवा, नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. आपला वेळ वाया घालू नका. विनाकारण बडबड करणं, विनाकारण लोकांना नावं ठेवणं, विनाकारण याच्या चुगला करणं, त्याच्या चुगला करणं ना. तुम्ही जर एकदा नामस्मरणचा तुम्हाला नाद लागला, नामस्मरण करायची तुमची इच्छा झाली, तुमचं मौन व्रत आपोआप चालू होऊन जातं. आणि खूप जण म्हणतात दादा आम्हाला जास्त बोलायची सवय, काय करायचं? आपली जी जीभ आहे ती टाळू लावायची, आपली जीभ टाळू लावायची. तशीच जर तुम्ही रोज सवय केली, एक 5 मिनिटं 2 मिनिटं जरी सवय केली, आपोआप तुमचं बोलणं आहे, विचारशक्ती ना ती शांत होऊन जाते. आणि रोज नामस्मरणाचे दिवसभरात तुम्ही किती नामस्मरण केलं हे जर तुम्हाला लक्षात आलं, त्याची एनर्जी खूप असते, खूप. म्हणून जास्त आपण नामस्मरण कोणत्याही दिवस करा. जेव्हा आपण शंकर महाराजांच्या मठामध्ये जर जातो पुण्यामध्ये, तिथे बघा अखंड चालू असतं श्री स्वामी समर्थ. शंकर महाराजांनी पण कंटिन्यू श्री स्वामी समर्थ महाराजांचं कंटिन्यू नाव घेतलं. कारण की आपण ज्या व्यक्तीचं आपण नामस्मरण जास्त करणार तो व्यक्ती किंवा मग ते जे स्थळ आहे त्यांना तिथपर्यंत आपली सेवा पोहोचत असते. तुम्ही कोणाचंही नामस्मरण करा, कोणाचंही करा आणि 60 दिवसाचा अनुभव तुम्ही घ्या. या 60 दिवसामध्ये नॉनव्हेज खायचं नाही, या 60 दिवसामध्ये दारू या गोष्टी करायच्या नाही. ब्रह्मचार्याचं चालेल, ब्रह्मचार्याचं पालन नाही केलं तर चालेल, पण 60 दिवसामध्ये तुम्ही जर नामस्मरण वाढवलं, तुमच्या चेहऱ्यावरील सगळ्यात तेज, चेहऱ्यावर तेज येईल. तुमची कुंडली किती खराब असू द्या, राहू केतू मंगळ शनी हे किती खराब असू द्या किंवा हातावरच्या रेषा तुमच्या किती खराब असू द्या, पितृदोष असेल काही असू द्या, या 60 दिवसाच्या सेवेनी सगळा फरक पडतो. आपल्या हातावरच्या रेषा पण बदलतात, कुंडली बदलते, कुंडलीचे ग्रह असतात त्याचे जे त्रास असतात. कारण की ज्या ठिकाणी गुरुक्षेत्रामध्ये वर्णन आहे, जो गुरूंची सेवा करतो त्याला यमाचं काळाचं भय नसतं. लक्षात ठेवा, गुरु म्हणजे सोपा नाही. आणि गुरूंना नामस्मरण प्रिय. आता आजकाल काय झालं, नामस्मरण राहिलं बाजूला, हे यंत्र घ्या ते यंत्र घ्या, ते यंत्रामध्येच माणूस गुरफटून जातो. आणि बायका पण म्हणतात नाही मग हे यंत्र घ्या ते यंत्र घ्या, या यंत्राबिंत्राच्या माग लागू नका. नामस्मरण हे शाश्वत आहे. कलियुगामध्ये नामस्मरणा व्यतिरिक्त दुसरं काहीही नाही. 5 मिनिटं झाले, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आपल्याला आठवायला यायला पाहिजे. आणि जेव्हा तुम्हाला मोकळा वेळ भेटला, तुम्ही नामस्मरण चालता बसता उठता जेवण करताना कधीही नामस्मरण करू शकता, असं काहीच नाही. विनाकारण बडबड करणं, विनाकारण दुसऱ्यांबद्दल द्वेष देणं, दुसऱ्यांना त्रास करणं, या गोष्टी करण्यापेक्षा नामस्मरण करायला पाहिजे. 4 दिवसाचं अनुष्ठान आजपासून वहीमध्ये लिहून ठेवा आणि अनुष्ठान चालू करायचं. त्याला कोणताही काळ मर्यादा असं नाही. सकाळपासून चालू करा, रात्री 12 पर्यंत. सकाळी झोपेतून उठले नामस्मरण, रात्री झोपेतून बसायचं नाव घ्यायचं, चालता बसता उठता आपल्या डोक्यात नामस्मरण पाहिजे. आणि असं केल्यानंतर 60 दिवसानंतर तुम्हाला काय फरक पडतो तुम्हाला अवश्य सांगा. कारण की मी स्वतः आजपासून करणार आहे, कारण की याच्यामध्ये खूप एनर्जी. कारण काय होतं, आपला जास्त वेळ आहे ना तो व्यर्थ लोकांच्या अतिविचारामध्ये जातो. आपण लोकांचे अतिविचार जास्त करतो, याचं काय त्याचं काय त्याचं काय, या 12 भानगडी करण्यापेक्षा आपण जर नामस्मरण केलं तर आपण देवाच्या जवळ पोहोचू. जसं बाळाप्पा महाराज, जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा होते तेव्हा बाळाप्पा महाराज यांना लोक त्रास द्यायचे, सुंदराबाई असेल तर त्यांनी काय सांगितलं, तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन जा. मग ते म्हणे कोणाचा जप करायचा, मग श्री स्वामी समर्थ यांचा जप करायला सांगितलं त्यांनी. नंतर मग त्यांचं अनुष्ठान पूर्ण करून घेतलं. तर हे अनुष्ठानच आहे, हे अनुष्ठानच आहे. मनापासून नामस्मरण जर ठेवलं ना आपण, कोणी कोणत्याही कुलदेवतेचं नामस्मरण करा, इष्टदेवतेचं नामस्मरण करा, गुरुदेवतेचं नामस्मरण करा, तुम्ही कोणाचंही नामस्मरण करा, फक्त 60 दिवस आपल्याला सलग नामस्मरण करायचं आहे. कलियुगामध्ये नामस्मरण हे सगळ्यात प्रिय आहे. ना तंत्र ना यंत्र ना होम हवन, कारण की होम हवनामध्ये गेले तर शुद्ध तूप कुठंच नाही. आजकाल सगळ्या गोष्टी डुप्लिकेट आहे.
सगळ्या गोष्टी डुप्लिकेट आहे. तुम्ही जपमाळ जरी घेतली, जपमाळ पण डुप्लिकेट आहे. ओरिजिनल आजकाल काहीच नाहीये. तूप ओरिजिनल नाहीये, लाकडं ओरिजिनल नाही, काहीच नाही. आजकाल माणसं ओरिजिनल नाही राहिले तर एका राहिलं. म्हणून या कलियुगामध्ये सगळं भ्रष्टाचार, सगळं भ्रष्टाचार म्हणण्यापेक्षा सगळं भेसळ आहे. फक्त नामस्मरण हेच चिरकाल टिकणारं आहे. नामस्मरणच चिरकाल दुसरं काही टिकू शकत नाही. आणि नामस्मरणाच्या ताकदीसमोर कोणीही उभा राहू शकत नाही. कारण की महाराजांची आठवण आपल्याला जर आली, महाराजांना पण त्या गोष्टी कळत असतात. आपण आपल्या कामातून महाराजांची आठवण काढतोय, ते खूप मोठी गोष्ट आहे पा, खूप मोठी गोष्ट आहे. आपल्या कामातून 5 मिनिटातून, आपल्या दिवसभरातून 5 मिनिटं, 10 मिनिटं, 5 मिनिटं झाले की आपण महाराजांची आठवण काढतोय, ती खूप मोठी गोष्ट आहे. आणि अशी आपण फक्त कामापुरतं हे नाही करायचं. आपण संकटात आहे मग जप करत असले, जप मग 11 माळी 51 माळी नाही. तुम्ही सुखात असेल तेव्हा नामस्मरण करायला पाहिजे, तेव्हा दुःखात जाण्याची वेळ महाराज येऊ देत नाही, लक्षात ठेवा. म्हणून मनापासून सेवा करायची, मनापासून नामस्मरण करायचं, इकडं तिकडं नाही भटकायचं, आपलं मन भटकू द्यायचं नाही. कारण की खूप जण 11 माळी करता पण त्यांचं मन स्थिर नसतं. नुसतं दिखावासाठी 11 माळी नुसते जप ओढत असतात, सन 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 झालं. स्वामी चरित्राचे 3 अध्याय नुसतं ओळी डोळ्याने ओळी हे करायचं, बोटाने फिरवायचं, डोळ्याने वाचायचं, तसं करू नका. माळ नाही घेतली चालेल, फक्त प्रत्येक 5 मिनिटाला महाराजांचं नामस्मरण करायचं. प्रत्येक 5 मिनिटाला एकदा तरी नाव घ्या. 5 मिनिटं आले श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या नसा नसात भिगलं पाहिजे. असा दिवस आपला एवढा पॉवरफुल दिवस जाईल, आपला एवढा आनंदी दिवस जाईल की आपल्याला कोणाला, आपल्याकडून कोणाची निंदा होणार नाही, कोणाला दोष द्यायची वेळ लागणार नाही, आपल्याकडून कोणाचं पाप होणार नाही. ह्या नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे, खूप ताकद आहे, खूप. माणूस पूर्ण बदलून जातो नामस्मरण केल्याने. म्हणून सर्वांना विनंती आहे, जसं आपण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान केलं, या सगळ्या गोष्टी प्रत्येकाने 60 दिवस प्रत्येकाने आपापल्या घरी राहून अनुष्ठान चालू करावं. जे जे अनुष्ठान करणार आहे त्यांनी कमेंट करून अवश्य सांगा अनुष्ठान चालू करणार आहे, आणि 60 दिवसानंतर मला सांगा की तुमच्यात काय फरक झाला. नामस्मरणाला काही लागत नाही. चालता बसता उठता जेवण करता कधीही नामस्मरण करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.